हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? खुश आहात आणि आनंदी आहात ना? तर welcome to my new vlog. तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. आज मी कोणताही डाएट प्लान शेअर करणार नाही ना कोणता व्यायाम शेअर करणार आहे. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की मॅडम, मी गोड बंद केलेलं आहे, बाहेरचं खाणं बंद केलेलं आहे, तेलकट देखील खाणं बंद केलेलं आहे, पण माझं वजन काही कमीच होत नाही आहे. मी डाएट देखील फॉलो करत आहे, खूप जास्त घाम गाळते, व्यायाम करते, पण माझं वजन इकडचं तिकडं देखील होत नाही आहे. तर या सगळ्यावरती सोल्युशन काय? तर हे सगळं कशामुळे होत असेल, तुम्ही काय सांगता? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा कंडिशनमध्ये काय असतं, इथे जेव्हा तुमचं कोणतंही जेव्हा तुम्ही काहीही फॉलो करता जे तुमच्या शरीरावरती वर्कच करत नाही, असं कशामुळे होतं? तर तुमचं मेटाबॉलिझम स्लो झालेलं असतं. मेटाबॉलिझम म्हणजे काय? तर तुमची फॅट बर्निंगची जी चरबी जाळण्याची प्रोसेस आहे आपल्या शरीराची, जी स्लो झालेली असते आणि याच्यामुळे आपलं वजन कमी होत नाही, चरबी देखील कमी होत नाही. त्यामुळे वेट लॉस जर्नीमध्ये सगळ्यात जर काही महत्त्वाचं असेल तर ते असतं तुमचं मेटाबॉलिझम. तुमचं मेटाबॉलिझम जर व्यवस्थित काम करत असेल तर तुमचं वजन अजिबात वाढणार नाही आणि मेटाबॉलिझम जर व्यवस्थित काम करत नसेल आणि तुम्ही जर वेट लॉस करण्याच्या जर्नीमध्ये असाल तर तुमचं वजन देखील कमी होणार नाही. पण आता तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण मी तुमच्यासोबत आज एक खास असं बेस्ट एक ड्रिंक शेअर करणार आहे, जे ड्रिंक मोठे मोठे सेलिब्रिटी देखील घेतात. अक्षय कुमारपासून शिल्पा शेट्टीपर्यंत, करीना कपूर असेल किंवा कोणतेही मोठे सेलिब्रिटी असतील, जे हे ड्रिंक त्यांच्या वेट लॉस जर्नीमध्ये घेतात. कशासाठी? तर त्यांचं मेटाबॉलिझम व्यवस्थित काम करावं म्हणून, त्यांचं मेटाबॉलिझम बूस्ट राहावं, मेटाबॉलिझम स्लो होऊ नये आणि ते चांगल्या पद्धतीने काम करेल आणि शरीरावरची चरबी असेल किंवा वजन कमी करण्याची जर्नी असेल तुमची, अगदी चुटकीसरशी हे काम करणार आहे हे ड्रिंक तुमच्या बॉडीवरती. तर खूप जास्त इझी असं हे ड्रिंक आहे आणि या ड्रिंकसाठी तुम्हाला कोणत्याही बाहेरच्या गोष्टी आणायची गरज नाही आहे. कोणतंही महागडं सप्लिमेंट, महागडी पावडर काहीही न आणता तुम्ही घर बसल्या तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट करू शकता आणि महिनाभरामध्ये चांगलं 4 ते 5 किलो वजन तुम्ही कमी करू शकता. तर अशी मी एक कॉफीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कॉफीसोबत काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुमच्या घरामध्येच अवेलेबल असतात. फक्त 3 गोष्टींपासून तुम्ही हे फॅट कटर ड्रिंक बनवणार आहात. तुमच्या घरातल्या डब्यांमध्ये या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. तुम्हाला मार्केटमध्ये जाऊन काही महागड्या गोष्टी, काही गोष्टी आणायची गरजच नाही आहे ना. तुम्हाला कोणतं महागडं ड्रिंक आणायची गरज आहे आणि ते तुम्हाला घ्यायचं आहे. बरेच लोक आपल्याला सांगतात हे ट्राय करा, ते ट्राय करा, खूप जास्त आपण त्याच्यावरती खर्च करतो, पण तरी देखील त्याचा आपल्या शरीरावरती काहीच परिणाम होत नाही.
म्हणून मी जे हे ड्रिंक सांगते ना ते अगदी 100% इफेक्टिव्ह आहे आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या सगळ्या क्लायंट्सवरती ट्रायड आणि टेस्टेड आहे. म्हणजे सगळ्या क्लायंट्सला मी हे ड्रिंक शेअर करत असते आणि त्यांना बराच चांगला रिझल्ट याच्यामधून आलेला आहे. तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता की तुम्हाला जाणून घ्यायचे आहेत याच्याबद्दल एक्स्ट्राचं काही जर माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्याचं तुम्हाला आन्सर करेन. असो, चला तर मग आता आपण ते ड्रिंक जाणून घेणार आहोत. याच्यासाठी साहित्य आपल्याला आपल्या घरातच मिळणार आहे, आपल्याला बाहेर जाण्याची देखील गरज नाहीये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी जे हे ड्रिंक तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते इतकं प्रभावी आहे आणि स्वस्तात अगदी मस्त आहे. इतकं 100% रिझल्ट देणारं हे ड्रिंक जर तुम्ही तुमच्या जर्नीमध्ये जर तुम्ही याचा वापर केलात, हे जर तुम्ही दररोज डेली घ्यायला सुरुवात केली तर सकाळपासूनच तुमचं मेटाबॉलिझम असेल किंवा तुमची फॅट बर्निंगची जी प्रोसेस असते ती हाय होते आणि लवकरात लवकर जलद गतीने फॅट बर्न करायला, वेट लॉस करायला तुम्हाला देखील मदत होणार आहे. तर जसं की तुम्हाला म्हटलं, खूप जास्त सेलिब्रिटी आपण त्यांना नेहमी बघतो, ते इतके फिट दिसतात, इतके परफेक्ट दिसतात, बिलकुल कुठेही सुटलेली चरबी वगैरे दिसत नाही. तर ते कशामुळे? तर ते त्यांच्या जर्नीमध्ये, वेट लॉसच्या रुटीनमध्ये दररोज सकाळी हे ड्रिंक घेत असतात. तर ते ड्रिंक कोणतं आहे तेच आता आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी त्या ड्रिंकचे काही फायदे देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नेमकं हे जे ड्रिंक आहे, ही जी फॅट बर्न करणारी कॉफी आहे, ज्याला तुम्ही बुलेट कॉफी म्हणू शकता, याच बुलेट कॉफीमध्ये काय आपण अजून एखादं इन्ग्रेडियंट ॲड करणार आहोत आणि त्याच्यामुळे देखील तुम्हाला अजून जास्त हेल्प होणार आहे फॅट बर्निंगसाठी. आणि इतकंच नाही तर तुमची शुगर लेवल देखील कंट्रोलमध्ये राहण्यासाठी तुम्हाला हे ड्रिंक हेल्प करणार आहे. तर या ड्रिंकचे काय फायदे आहेत ते आधी आपण जाणून घेऊयात, नंतर तुम्हाला मी सांगणार आहे हे ड्रिंक कसं बनवायचं ते. तर ही जी फॅट बर्न करणारी ही जी कॉफी आहे ती कशा पद्धतीने वर्क करते, तर ही कॉफी आहे ती तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट करते. इतकंच नाही तर बरेच सेलिब्रिटी वर्कआउटच्या आधी जास्त जलद गतीने फॅट बर्न करण्यासाठी वर्कआउटच्या आधी ही कॉफी घेत असतात. तर तुम्ही देखील तुमच्या वर्कआउटच्या आधी ही कॉफी तुम्ही डेली पिऊ शकता, ज्याच्यामुळे तुमचं फॅट बर्नची प्रोसेस जी आहे ती जलद होणार आहे. हे एक ॲपेटाईट सप्रेझर म्हणून काम करतं. याचसोबत थकवा देखील कमी होणार आहे आणि या सगळ्यामुळे काय तर हे ड्रिंक जे आहे ते जास्तीत जास्त कॅलरीज बर्न करण्यासाठी तुम्हाला हेल्प करतं. म्हणून जर तुम्हाला फॅट लवकर जलद गतीने कमी करायचे असेल तर तुम्ही डेली दररोज सकाळी मॉर्निंग ड्रिंक म्हणून तुम्ही हे ड्रिंक रोज घ्यायचं आहे. वर्कआउटच्या आधी तुम्हाला हे दररोज ड्रिंक घेऊनच जायचं आहे. तर आता या ड्रिंकमध्ये कोणते इन्ग्रेडियंट्स आहेत, 3 इन्ग्रेडियंट आपल्याला लागणार आहेत आणि ते कोणते आहेत ते पाहूयात.
तर सगळ्यात पहिला इन्ग्रेडियंट म्हणजे कॉफी, जी आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असते आणि आपण त्याची साखर वगैरे टाकून कॉफी बनवत असतो. पण आपल्याला इथे ब्लॅक कॉफी घ्यायची आहे विदाऊट शुगर. त्याच्यामध्ये आपण साखर वगैरे दूध काहीच ॲड करायचं नाही आहे. ब्लॅक कॉफी ज्या पद्धतीने बनवतो तशा पद्धतीने आपण ह्या कॉफीचा वापर करणार आहोत. कॉफी काय करतं? कॉफी तुम्हाला फॅट बर्न करायला मदत करतं. नेक्स्ट जो इन्ग्रेडियंट आहे दुसरा, तो म्हणजे सिनेमन स्टिक. एक तुम्हाला लांब सडक एवढ्या इंचची सिनेमन स्टिक या कॉफीमध्ये यूज करायची आहे. आता कशा पद्धतीने बनवायचं ते पुढे मी सांगतेच. तर सिनेमनचा उपयोग काय, सिनेमनचे काय फायदे आहेत? तर तुमची ब्लड शुगर लेवल सिनेमन कंट्रोलमध्ये ठेवतं. यासोबतच तुम्हाला क्रेविंग्स कंट्रोल करतं, म्हणजे तुमचे जे एक्स्ट्राचे काही खाण्याचे क्रेविंग्स असतात ते दूर होतात. आणि त्यासोबतच बेली फॅट जी आपल्या सगळ्यांना असते आणि आपल्याला ती अजिबात वाढू द्यायची नसते, तर बेली फॅट कमी करायला हे सिनेमन तुम्हाला हेल्प करणार आहे. आणि आता आपला शेवटचा लास्टचा जो इन्ग्रेडियंट आहे, जो बुलेट कॉफीचा सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे, तो म्हणजे गाईचं तूप, देशी गाईचं तूप असावं. तर हे तूप तुम्हाला इथे 1 चमचा वापरायचं आहे. तूप तुमचं पोट जास्त वेळासाठी भरलेलं ठेवणार आहे, बेली फॅट कमी करायला मदत करतं. आणि जर तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग करत असाल तर हे ड्रिंक तुमच्यासाठी अगदी चांगल्या पद्धतीने वर्क करेल. तर हे 3च इन्ग्रेडियंट आहेत, याच्यापेक्षा जास्त काहीही तुम्हाला लागणार नाहीये. आणि फक्त हे 3 इन्ग्रेडियंट आपल्या मसाल्याच्या डब्यातले, आपल्या घरातले इन्ग्रेडियंट आपण वापरून ही बुलेट कॉफी तयार करणार आहोत, जी तुमच्या शरीरावरची सगळी चरबी महिनाभरामध्ये वितळवायला मदत करणार आहे. तर ही बनवायची कशी? तर सगळ्यात पहिल्यांदा 1 कप पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये जसं आपण कॉफी बनवण्यासाठी दुधामध्ये आपण कॉफी टाकतो, तसं पाण्यामध्ये तुम्ही एक छोटा चमचा किंवा एक जी छोटीशी पुडी मिळते 2 रुपयेवाली, तेवढी तुम्ही त्या कॉफीमध्ये ॲड करणार आहात. कप थोडासा खूप छोटा नसावा, थोडा मीडियम साईजचा एवढा एवढा कप असावा. तर यानंतर याच्यामध्ये तुम्ही एक सिनेमन स्टिक टाकायचे आहे आणि थोडा वेळ ते उकळू द्यायचं आहे. ग्लासभर पाणी घेतलं तरी देखील चालणार आहे. थोडंसं ते सिनेमन स्टिक पाण्यामध्ये उकळली की त्यानंतर कॉफी ॲड करा. आणि हे ड्रिंक तुम्हाला दररोज सकाळी विदाऊट शुगर, त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीची साखर तुम्ही ॲड करणार नाही आहात. आणि हे ड्रिंक तुम्ही डेली मॉर्निंगमध्ये घ्यायचं आहे. सकाळपासूनच तुमच्या फॅट बर्निंगची सुरुवात होईल, मेटाबॉलिझम हाय होईल आणि दिवसभर तुम्ही एनर्जेटिक फील कराल. तुमची जी काही स्टक झालेलं वेट असेल, वेट जर तुमचं अजिबात कमीच होत नसेल तर ते सगळं तुमचं सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील आणि हळूहळू तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट होईल आणि तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये एक चमत्कारिक बदल या कॉफीमुळे नक्कीच येणार आहे.
तर मग नक्की तुम्ही ही कॉफी तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये इन्क्लूड करून बघा. आता सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे ही कॉफी तुमचं वजन किंवा तुमची चरबी आपोआपच वितळवत नाही, पण जर योग्य डाएट आणि प्रॉपर एक्सरसाइजचं रुटीन जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं तर ही कॉफी तुमच्यासाठी अगदी चमत्कारिक बदल घेऊन येणार आहे. म्हणजे तुमची फॅट बर्न जलद करायला तुम्हाला मदत नक्कीच करणार आहे. तर तुम्ही बाहेरचं काहीही खाल, तेलकट खाल आणि त्यासोबत ही कॉफी घ्याल आणि मग म्हणाल मॅडम आमचं काहीच वजन कमी होत नाही आहे, फॅट बर्नच होत नाही आहे, तर असं कसं चालेल? तुम्हाला प्रॉपर डाएटचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्या चॅनलवरती बरेच डाएट प्लॅन शेअर केलेले आहेत. रिसेंटली मी परवाच दिवशी एक डाएटचा व्हिडिओ शेअर केला आहे, 30 डेजचा डाएट प्लॅन आहे, तो देखील फॉलो केला तर तो घरगुती आहे, अगदी घरगुती आहार वापरून आणि ही कॉफीसोबत तुम्ही दररोज सकाळी ॲज अ मॉर्निंग ड्रिंक घेतली तर तुम्हाला नक्कीच चांगला बेनिफिट मिळू शकतो. सोबतच काही वर्कआउट देखील त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले आहेत. तर वर्कआउट कोणता करायचा, कोणते एक्सरसाइज करायचे हा प्रश्न तुम्हाला अजिबात पडणार नाही, कारण त्याच्यामध्ये डाएटसोबत एक्सरसाइजचं रुटीन देखील व्हिडिओच्या शेवटी शेअर केलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की जाऊन तो व्हिडिओ चेक करा. त्या डाएट प्लॅनसोबत ही कॉफी तुम्ही डेली घ्यायला सुरुवात करा. तुमचं स्टक झालेलं वेट असेल, पोटाची चरबी असेल, अंगावर कुठेही साठलेली फॅट असेल किंवा वेट लॉस असेल, नक्की 100% अचीव होणार आहे हे जर रुटीन तुम्ही फॉलो केलं तर. चला तर मग आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल आणि आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशाच छान छान हेल्थ रिलेटेड कंटेंटसाठी. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते, भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. धन्यवाद.